बहुताई मजवर कृपा बहुत
हे लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लेकमी संताची, लाडकी लेकमी संताची, लाडकी लेकमी संताची, लाडकी लेकमी संताची.
कवी संतांची, लेकवी संतांची. मी लाडकी लेक आहे माऊली संतांची. आणि आता काय कमी आहे? अकई चुडा हाती आला, अंक्यान मोती नाकाला,
अखे तुला हाती आला अंगण मोती नाका,
बोध मुरारी शिंगारीला, सहनकेचा कौल दिला.
बोध मुरारी शृंगारीला, तहान देता कौल दिला. लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लेकमी संताची, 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 मजवर कृपा बहुता.
लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची.
लाडकी लेकमी संताची, वर कृपा बहुता.
हे लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुता. हे लाडकी लेक मी संतांची, लाडकी
लाडकी संताची, लाडकी लेकमी संताची, लाडकी लेकमी संताची, मजवर कृपा बहुताची.
हे लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची.
वा, अशी जर लाडकी लेक संतांची असली तर असाच अर्थ असेल, नाही सांगता येणार, पण तरी सुद्धा ते संत मायबाप माझे बोबडे बोल सारखे करून देतील अशी मी त्यांच्यावरती जबाबदारी टाकत आहे माऊली. प्रस्तुत अभंगातून नाथ बाबा सांगताय की तुम्हाला लाडकी लेक संताची व्हावं लागेल आणि लाडकी लेक संताची झाल्यानंतर काही चुकलं तरी ते संत सामावून घेण्यासाठी तयार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
आता तुम्ही म्हणाल आली बाई तू आणि प्रथम तुझीच ओळख देत आहे, तू या कोणाच्या ओळखीने या गावामध्ये आलेली आहेस? तर ती ओळख म्हणजे सांगते तुम्हाला, नीताताई पवार यांची आमची ओळख झालेली आहे आणि त्यांनी वाशिममध्ये ओळख झाल्यामुळे मला बोलवण्याचं केलेलं आहे. आणि काहीतरी ईश्वराची कृपाच म्हणा की माऊलीची लेख तुमच्या गावामध्ये त्यांनी पाठवलेली आहे. ईश्वर कृपेशिवाय कोणत्याच घटना घडत नसतात माऊली. ईश्वर कृपा झाल्यानंतरच सर्व काही कामं होत असतात. तसं नीताताई, छायाताई आणि तुमची कार्यकर्ते मंडळी जे या मंदिराचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा मला बोलून मला बोलावणं केलेलं आहे आणि या वेळीला चौथ्या दिवसाची सेवा दिलेली आहे. एवढंच नाही तर आपल्या गावामध्ये आल्यानंतर रामायणाचार्य राजेश राजू महाराजांची भेट झालेली आहे आणि अतिशय सुंदर गायनकार मंडळी आहेत. वाह, असं जर चाललं तर सकाळच्या काकड्यापर्यंत कीर्तन चालेल अशी आशा ठेवते. कोणी घरी घरी जाणार नाही ना? नाही. बस आपल्याला हेच पाहिजे, कारण कार्तिक महिना आहे, आपल्याला जागरण करायचं आहे, जागरण. आणि मग एरवी तरी उद्या सकाळी म्हणणारच आहेत उठा जागे व्हारे आता, मग झोपायचंच कशाला? आपण भगवंताचं चिंतन करत राहूया आणि भगवंताच्या चिंतनामध्ये जो काळ सरतो तो धन्य धन्य काळ आहे. म्हणून तर आपल्याला भगवंताची कृपा होण्याचं साधन नाथ बाबा प्रस्तुत अभंगातून सांगत आहेत. नाथ बाबा म्हणतायत, संत कृपा झाल्यानंतर इमारत थळाला येते, या देहाचं मंदिर होते, देहाचं मंदिर. माऊली तुम्हाला सांगते, आपल्या गावामध्ये जो सप्ताह चालू आहे, जी रामकथा चालू आहे, जो अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, ती कृपा म्हणजे आनंदा बाबाची आहे. आनंदा बाबाने इथे आपल्याला छोटासा मोगरा लावून एवढा मोगऱ्याचे फुलं बहरताना दिसलेले आहेत. बघा, माझ्या माता माऊल्या सुद्धा कीर्तनाला उभे आहेत, भजनी मंडळी सुद्धा, आणि अतिशय सुंदर असे मृदंगाचार्य आपल्याला लाभलेले आहेत. माऊलींचं नाव आदिनाथ महाराज, अनिल महाराज असे आपल्याला मृदंगाचार्य सुद्धा लाभलेले आहेत.
अनिल अनिल महाराज.
आणि माईक सिस्टीम अतिशय सुंदर आहे माऊली, आपल्याला सुद्धा धन्यवाद. अशा प्रकारे आता नाथ बाबा सांगतायत, भाव धरून फक्त ज्ञानेश्वरी वाचा. नाथ बाबा ज्ञानेश्वरी आम्हाला वाचता येत नाही हो, आणि तुम्ही सांगताय भाव धरून भाव धरून, आणि मग त्याने काय होईल? तर नाथ बाबा म्हणतायत, त्याने तुम्हाला हरिकृपा लाभणार आहे. हरिकृपा, बरं हरिकृपा जर आम्हाला लाभली तर काय होईल? तर हरिकृपा लाभल्यानंतर दुसऱ्या ज्या तीन कृपा आहेत त्या आपोआप आपल्याला लाभणार आहेत. दुसऱ्या तीन कृपा त्या कोणत्या असतात? तर त्या कृपा म्हणजे पहिले आहे हरिकृपा, नंतर आहे संत कृपा, नंतर आहे अंतकरण कृपा आणि नंतर आहे ग्रंथ कृपा. या चार कृपा जेव्हा जीवाला भेटतात त्यावेळेस या जीवाचं सोनं होतं. माऊली सोनं उदाहरण तुमच्या समोर आहे. एक खेड्यातली महिला आहे, एक गृहिणी आहे आणि तिने फक्त ज्ञानेश्वरीचं पारायण केलेलं आहे, एकशे आठ पारायण केलेले आहे. तर बोलक्या भावलीसारखं माऊली मला बोलवून घेत आहेत, हे उदाहरण तुमच्या समोर आहे. कारण या ठिकाणी ज्ञानेश्वरी वाचली आणि ज्ञानी मनुष्य बनला नाही असं होणारच नाही. पण काही म्हणतात आमचे एक हजार एक पारायण झाले महाराज, पण आम्हाला फरक पडला नाही हो. तर आठ त्याची तीच आहे, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी आणि मग कृपा करी हरी तयावरी, त्याच्यावरती हरी कृपा होते आणि हरी कृपा झाल्यानंतर मग संत कृपा होते. कारण आयसी आयसी याने भेटती ते साधू, ज्यांच्या दर्शने फिटे भवकंदू. भवबंधाचं बंधन तुटल्या जातं ते म्हणजे संतांच्या कृपेने. अहो नाही नाही, नाथबाबा हे सुद्धा सांगतायत की संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञान देवे रचिला पाया उभारिले. नामदेव महाराज सांगतायत की तुम्हाला फक्त संत कृपा झाली की या देहाचं मंदिर व्हायला, या देहाचं सोनं व्हायला उशीर लागत नाही माऊली. कारण संत हे परीस आहेत, पण त्या संत भेटण्यासाठी आपल्याला हरिकृपेची खूप गरज आहे. म्हणून पहिले आपल्यावरती हरिकृपा व्हायला पाहिजे आणि हरिकृपा होण्यासाठी हरीचं भजन आणि भाव धरून ज्ञानेश्वरी वाचायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भाव धरून जर आपण ज्ञानेश्वरी वाचली तर आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही म्हणसाल तर कार्तिक महिना आहे, आम्ही ज्ञानेश्वरी वाचायला तयार आहोत, पण भाव सांगा बुवा आम्हाला काय भाव असते आम्हाला माहीतच नाही. आम्हाला भाजीचा भाव माहिती आहे, भाजीचा, कारण आपण माळी आहोत, माळ्यांना भाजीचा भाव माहीत असतो, पण भाव काय आहे ते आपले सावतोबा सांगतायत. सावतोबा म्हणतायत भाव पूर्ण जर त्याचं नाम जरी घेतलं तरी त्याला जिथं बोलवलं तिथं यावं लागतं. कारण नामाची आबळे न भिवू सर्वथा, नामाची आबळे न भिवू सर्वथा.
नामाची आवड न भिवू सर्वथा, नामाची आवड न भिवू
सर्वता नामाची आवडे भिऊ सर्वता, नामाची आवडे भिऊ सर्वता.
करी काळाची माता
तोटे मारू कलिकाळाची माता, तोटे मारू कलिकाळाची माता, तोटे मारू कलिकाळाची माता, तोटे मारू.
वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी,
वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी,
वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया
कीर्तनी.
विठ्ठल गाऊने नाचुरंगी, विठ्ठल गाऊने नाचुरंगी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी. सावतोबा सांगतायत वैकुंठातला देव या कीर्तनात आणण्याची शक्ती नामामध्ये आहे, पण नाम सुद्धा भावपूर्वक घ्यावं लागतं, भावाशिवाय काही नाहीये माऊली. मग भाव, या भावाची व्याख्या काय करताय हो महाराज? भाव म्हणजे काय आहे ते सांगा आम्हाला. तर ऐका सांगते. एक दिवसचा प्रसंग, नारद महाराज आलेले आहेत पृथ्वीवरती, कारण तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करत असणारे नारद महाराज आहेत. दक्षाचा श्राप आहे नारदांना, आणि नारद एका ठिकाणी गायीचं दोहन होईपर्यंत थांबू शकतात, बाकीच्या ठिकाणी थांबू शकत नाही. आणि ज्या ठिकाणी नाम आहे, अखंड हरिनाम सप्ताह आहे, त्या ठिकाणी नारद महाराज कितीही वेळ थांबू शकतात, बाकी थांबू शकत नाही. पण आता असं करत असताना एक दिवस पृथ्वीवरती नामाचा घोष चालू आहे आणि त्या ठिकाणी नारद महाराज आलेले आहेत. बघतायत तर एक व्यक्ती राम नामाचा उच्चार करत आहे आणि राम नामाचा उच्चार करत असताना ते त्या व्यक्तीच्या जवळून चाललेले आहेत. आता नामधारकाकडे कोणीही आकर्षित होतं माऊली, आणि आकर्षित झाले आणि त्यांच्याकडे बघत आहेत. त्यावेळेस त्या व्यक्तीने डोळे उघडले आणि बघितलं की हे नारद महाराज आहेत, वीणा आहेत, चिपळे आहेत. त्यावेळेस सांगितलं, महाराज अहो मी भगवंताचं नाम घेत आहे, साधू संत सांगत आहेत की नामाच्या बळावरती देव आपल्याला भेट देतो, मग मी नाम घेत आहे तर देव मला कधी भेटतील हे मला तुम्ही सांगावं. त्यावेळेस नारद महाराज म्हणतायत, बाळा तुला देव कधी भेटतील हे मी देवालाच विचारून येणार आहे, कारण मी आता वैकुंठाला चाललोच आहे, तर देवाला विचारून येत आहे की तुला देव कधी भेटतील. त्यावेळेस नारद महाराजांना हात जोडून विनंती केली त्या नामधारकांनी आणि सांगितलं, महाराज एवढा निरोप पोचवा. जसं तुकोबाराय सनकादिकांना म्हणतायत, सनका तुम्ही सनकादिक संत म्हणाविता.
तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. एवढा करा हे तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार.
एवढा उपकार सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार.
जसं तुकोबाराय सनकादिकांना प्रार्थना करत आहे तसाच हा नामधारक देवाला म्हणजे संतांना विनवत आहे, संत मायबाप तुम्ही एवढा उपकार करा, देवाला विचारा की त्या वेड्याला भेट कधी देणार आहात, तुमच्या नामाचा धारक तिथे बसलेला आहे पृथ्वीवरती. त्यावेळेस नारद महाराज नारायण नामाचं भजन करत गेलेले आहेत आणि वैकुंठ भुवनी गेल्यानंतर शेष शयन असलेले शांताकारम असलेलं भगवंताचं रूप पाहिलं.
आणि त्यावेळेस म्हणतायत, देवा अहो पृथ्वीवरती तुमचा एक नामाचा धारक नामाचा अनुष्ठान करत आहे आणि तुमच्या येण्याची वाट बघत आहे. त्यावेळेस तुम्ही सांगावं की त्यांना कधी भेट देसाल. त्यावेळेस देवांनी सांगितलं, नारदा, तो ज्या झाडाखाली बसलेला आहे त्या झाडाला जितके पानं आहेत तितके जन्म झाल्यानंतर माझी त्याची भेट होणार आहे. मग नारद महाराजांनी आपल्या अंतर्दृष्टीने, आपल्या ज्ञानदृष्टीने पाहिलं की ती व्यक्ती कोणत्या झाडाखाली बसलेली आहे. तर ते झाड किती पानाचं होतं? चिंचेचं झाड होतं, चिंचेचं. चिंचेच्या झाडाला पानं किती असतात? असंख्य पानं. आणि त्या पाना इतके जन्म होतील त्यावेळेस भेट होणार आहे. कारण हरिकृपा अशा तशांना मिळत नाही माऊली. मग आता एवढे जन्म झाल्यानंतर भेट होणार आहे. नारद महाराजांनी पुन्हा इकडे पृथ्वीवरती येणं केलं आणि येत असताना भजन तर त्यांचं आपल्याला माहीतच आहे. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. लक्ष्मी नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण हे नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
असं भजन करत आले आणि त्या चिंचेखाली बसलेल्या व्यक्तीच्या समोरून जात असताना आठवण आली, याचा निरोप सांगावा. पण देवांनी आपल्याजवळ असं सांगितलेलं आहे की ज्या झाडाखाली तो बसलेला आहे त्या झाडाला जितकी पानं आहेत तितक्या वर्षांनी, तितके जन्म झाल्यानंतर त्याची माझी भेट होणार आहे. पण चला त्याचा निरोप त्याच्यापर्यंत पोहोचूया म्हणून नारद महाराज गेले आणि त्याला सांगितलं, हे बाबा नामाचा धारक, बघ तुझा निरोप मी हरीला परमात्म्याला सांगितलेला आहे. त्यावेळेस परमात्म्याने सांगितलं की तुझी आणि माझी भेट अवश्य होणार आहे.
अवश्य होणार आहे म्हटल्यानंतर पुढचं सांगायचंच राहिलं आणि हा नाचायलाच लागला. जसा नाचायला लागला तशी भाव समाधी लागली, भाव समाधी. आणि हरी येणार आहे, भगवंत भेटणार आहे, भगवंत भेटणार आहे म्हणून नाचत आहे. जसं राम मंदिर अयोध्येमध्ये बांधल्यानंतर आपण जसं नाचत होतो, गाव गाव महाराष्ट्र काय अवघा भारत झुलत होता, नाचत होता, डुलत होता, तसंच होऊ लागलं. एवढा नाचायला लागला, एवढा नाचायला लागला, देह भाव हरपला आणि समाधी लागली, भाव समाधी. त्यावेळेस परमात्मा चतुर्भुज रूपामध्ये त्याच्या समोर प्रगट झाले. शंख, चक्र, गदा, पद्म हातामध्ये घेऊन आणि आता समोर उभे राहिले आणि तात्काळ त्याला दर्शन झालं. त्यावेळेस नारद महाराजांना वाटलं याला पुढचं सांगण्या अगोदर इथून निसटून जावं, कारण पुढचं जर ऐकलं तर हा इथंच मर मरल हाय खाऊन, म्हणून याला पुढचं सांगायचं नाही म्हणून नारद महाराज समोर धकले होते. पण आता मागे कलून पाहतात तर हा नाचायला लागला, जशा मीराबाई नाचत होत्या.
नाचूंगी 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 आ नाचूंगी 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 मैं हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी. नाचूंगी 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 हरि गुण गावत नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी. हे ज्ञान ध्यान की गठरी बांध करी, ज्ञान ज्ञान ध्यान की गठरी बांध करी, हे हरि हरि संग मैं नाचूंगी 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 मैं हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी. नाचूंगी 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 हरि गुण गावत नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी.